नागपूर शहरात सायबर गुन्हेगारांविरोधात पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. अकाउंट्स भाड्याने देऊन सायबर फसवणुकीला प्रोत्साहन देणाऱ्या दोघांना नागपूर सायबर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. या टोळीची पाळेमुळे थेट गुजरात आणि राजस्थानपर्यंत पसरलेली असल्याचं समोर आलं आहे.
नागपूर शहरातील निष्पाप नागरिकांच्या बँक खात्यांचा वापर करून सायबर ठगांनी कोट्यवधी रुपयांची फसवणूक केल्याचं उघड झालं आहे. सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बळीराम सुतार यांच्या नेतृत्वाखाली पथकाने अत्यंत गुप्तपणे कारवाई करत या रॅकेटमधील दोन मुख्य सूत्रधारांना अटक केली आहे. हे आरोपी नागपूरमधील बँक खाती भाड्याने घेऊन ती गुजरात आणि राजस्थानमधील सायबर गुन्हेगारांना पुरवत होते, जेणेकरून फसवणुकीची रक्कम या खात्यांमध्ये जमा करता येईल. ही केवळ एका गुन्ह्याची नाही, तर सायबर गुन्हेगारीच्या एका मोठ्या साखळीला धक्का देणारी कारवाई आहे. सध्या आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करीत आहेत. या कारवाईमुळे भविष्यात अशा सायबर फसवणुकीला आळा बसण्यात निश्चितच मदत होईल अशी आशा आहे.
अ, सायबर पोलीस स्टेशनमध्ये अ, स्नेहल साखरे या नावाचा इसमाने तक्रार दिली होती. त्याचा अ, पुतण्या जो आरोपी आहे आदित्य ताकसांडे अ, याला त्याने त्याचं बँक अकाउंट अ, त्याचे स्कॉलरशिपचे पैसे येणार होते असे कारण सांगून अ, फिर्यादीचे बँक अकाउंट घेतले आणि ते पुढे आरोपी नंबर दोन अ- अंश टेंबेकर अ, यास देऊन सदरच्या अकाउंटवर जवळजवळ अ, आठ अठ्ठेचाळीस लाख रुपये फ्रॉडची रक्कम त्यांनी अ, त्या अकाउंटवर घेऊन ती परस्पर दुसऱ्या अकाउंटवर पाठवली आणि त्यानंतर ते अकाउंट ब्लॉक झालं. असं फिर्यादीला समजल्यानंतर तक्रारदाराला साखरेला तो पोलीस स्टेशनला आला. सदरबाबत तक्रार घेऊन तपास केला असता यातील जे आदित्य ताकसांडे आणि य अंश टेंबेकर अ, हे अम, दोघंजण नागपूरमधील बरेच अ, कॉलेजचे युवक असो किंवा दुसरे लोक असो ज्यांना पैशाची गरज आहे त्यांचं अकाउंट ओपन करून ते भाड्याने दे घेऊन ते गुजरात आणि राजस्थान या ठिकाणी सायबर फ्रॉड जे करणारे आहेत त्यांना डायरेक्ट पाठवतात. त्या त्यामध्ये पूर्णपणे त्याचं बँकेचं किट असतं, ए टी एम असतं, मोबाईल नंबर असतो आणि इतर पासबुक वगैरे हे सर्व गोष्टी असतात, चेक. आणि त्याबाबत आम्ही त्या दोघांना अटक केलं आहे. सदरबाबत माननीय पोलीस आयुक्त असो आणि माननीय आमचे डी सी पी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तपास चालू असून सदर आरोपींना अ, पोलीस कस्टडीमध्ये घेऊन अ, त्यांनी आणखी किती यापूर्वी अ, अकाउंट्स असे नागपूरमधील गुजरात आणि राजस्थान किंवा इतर राज्यामध्ये फ्रॉड करण्यासाठी पाठवले, त्यावर किती रक्कम घेऊन ट्रान्झॅक्शन ब्लॉक झालेत, किती रकमेचं ट्रान्झॅक्शन आहे किंवा अ, नागपूरमधील कुणाकुणाची ट्रान्झॅक्शन आहेत याबाबत तपास करण्याचा असल्याने त्यांना पोलीस कस्टडी घेऊन पुढील तपास आम्ही करत आहोत सायबर पोलीस स्टेशन.
यामध्ये माननीय पोलीस आयुक्त सो यांच्या मार्गदर्शनाखाली अ, माननीय डी सी पी सो आमचे अ, अ, मतन साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदर आरोपींना आता तीन दिवसाचा पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे. त्यामध्ये त्यांनी किती अकाउंट यापूर्वी फ्रॉड फ्रॉड लोकांना, फ्रॉडस्टरला पाठवले, त्यावर किती रकमेचा अ, अपहार झाला आणि ते कुणाकुणाला रक्कम गेली, कुणाची रक्कम होती, याबाबतचा पूर्ण तपास करणार आहोत. मग लोकांना नागपूरमधील आव्हान आहे की असे कोणतेही अकाउंट अ, खरेदी विक्रीच्या व्यवहाराला बळी पडू नका किंवा आपले अकाउंट कोणालाही शेअर करू नका. उद्या तुमच्यावर त्याबाबत कायदेशीर कारवाई होऊन अकाउंट धारकाच्यावर तुम्हीसुद्धा कायद्याच्या कचाट्यात याल आणि तुमच्यावर कायदेशीर कारवाई होईल.
सायबर पोलिसांनी केलेल्या या धडक कारवाईमुळे अनेक सायबर गुन्हेगार गजाआड होतील अशी अपेक्षा आहे. आपल्या बँक खात्यांची माहिती अनोळखी व्यक्तींना देऊ नका असे आवाहनही पोलिसांनी केले आहे. सायबर गुन्हेगारांपासून सावध राहा आणि कोणत्याही संशयास्पद व्यवहाराबद्दल तात्काळ पोलिसांना कळवा.